श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 6 जून 2024ला म्हणजे उद्या गुरुवारी दर्श वैशाख अमावस्या आलेली आहे, शनि जयंती आलेली आहे. अमावस्या सुरू होईल ती 5 जून बुधवारी रात्री 7 वाजून 55 मिनिटांनी आणि अमावस्या संपणार आहे 6 जूनला गुरुवारी सायंकाळी 6 वाजून 7 मिनिटांनी. आपल्याला जे उपाय करायचे आहे, जी सेवा करायची आहे शनी महाराजांची मंदिरात जाऊन, ती आपल्याला 6 तारखेला गुरुवारीच करायची आहे. म्हणजे शनि जयंती 6 तारखेला साजरी केली जाणार आहे. तर या दिवशी आपल्याला मंदिरात जायचं आहे शनी महाराजांच्या. आता तुमच्या घराजवळ शनी महाराजांचं मंदिर नसेल, तुम्ही मारुती रायाच्या मंदिरात गेला तरीही चालेल. आता मारुती रायाचं मंदिर नसेल, हनुमानाच्या मंदिरात जा. महिलांना शनी मंदिरात जाता येत नसेल त्यांनी मारुती मंदिरात जा, हनुमान मंदिरात गेला तरीही चालेल. आपल्या लेकरा बाळांच्या प्रगतीसाठी, त्यांना नजरबाधा लागलेली असेल, त्यांची इडापिड्या दूर होण्यासाठी, त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी, म्हणजे मूल अगदी लहान असेल किंवा मूल अगदी मोठं असेल, लग्नकार्यात अडथळे येत असतील, काही संतान प्राप्ती होत नसेल लग्न झाल्यावर, त्या आईंनी सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल. तुम्हाला काय करायचं आहे उद्याच्या दिवशी? शनी मंदिरात तुम्हाला महिलांना आपल्याला जाता येत नाही तर मग तुम्ही मारुती मंदिरात हा उपाय करा किंवा हनुमान मंदिरात केला तरीही चालेल. 11 किंवा 21, 11 कणकेचे दिवे केले तरीही चालेल. कणिक भिजवताना त्यात काहीही नाही टाकायचे, फक्त पाण्याने कणिक मळायची आणि त्याचे लहान लहान कणकेचे 11 दिवे तयार करायचे आहे. त्यात मोहरीचे तेल टाकून दुहेरी वात ठेवून आपल्याला ते दिवे घेऊन मारुती मंदिरात जायचं आहे किंवा हनुमान मंदिरात जायचं आहे. आता हे मंदिरं पण तुमच्या घराजवळ नसेल, तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली जरी हा उपाय केला तरीही चालेल. तुमच्या मनातील जी इच्छा असेल, तुमच्या मुलाबाळांबद्दल, तुमच्या पतिदेवांबद्दल, तुमच्याबद्दल, तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीची इच्छा पूर्ण होण्यासाठी इच्छापूर्ती दिवे हे 11 दिवे आपल्याला जिथे तुम्हाला लावायचे तिथे लावून द्यायचे आहे. दिवे लावताना जय श्रीराम नाही तर महाविष्णूंचा महामंत्र म्हणायचा आहे तुम्हाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जरी मंत्र म्हटलात पिंपळाखाली तरीही चालेल. मारुतीच्या मंदिरात लावत असाल, हनुमान मंदिरात दिवे लावत असाल तर तुम्हाला जय श्रीराम बोलूनच दिवे लावायचे आहे. महिलांनी हा उपाय अवश्य करा. मुलांची जी इडापिडा असेल, दुःख असेल, काहीही असो, आर्थिक अडचणी असेल तुमच्या घरात, संपूर्ण नकारात्मकता दूर होईल तुमच्या घरातील आणि प्रत्येक इच्छा तुमची 24 तासाच्या आत पूर्ण करणारा हा उपाय आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. आता तुम्हाला कणकेचे दिवे बनवायला वेळ नाही, मातीच्या पंत्या घ्या 11 आणि त्यात मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकून ते दिवे लावले, प्रज्वलित केले मंदिरात तरीही चालणार आहे.
त्याचबरोबर आपल्याला ह्या दिवशी दाराबाहेर कावळ्याला चपाती म्हणजेच पोळी खाऊ घालायची आहे. चपाती ताजीच घ्या आणि तिला मोहरीचे किंवा तुम्ही जे गोड तेल वापरत असाल ते लावून खाऊ घालायचे आहे. तुम्ही लहानशी चपाती केली आणि त्याला गोड तेल लावून ती चपाती, पहिली चपाती, पहिली किंवा दुसरी चपाती कावळ्याला आपल्याला वैशाख अमावस्या शनी जयंतीला कावळ्याला आपल्याला ती चपाती खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर या दिवशी वैशाख अमावस्या शनी जयंतीला तुम्हाला काळ्या कुत्र्याला सुद्धा ताजी पोळीला तेल लावून खाऊ घालायचे आहे. आता काळा कुत्रा नाही मिळाला तर ती पोळी इतर रंगाच्या कुत्र्याला खाऊ घातली तरीही चालेल. आठवणीने स्वतः जेवण करायच्या आधी हा उपाय करायचा आहे. शनी महाराजांची भरभरून कृपा होईल तुमच्यावर. कुठलं संकट विघ्न तुमच्या जवळ, तुमच्या लेकरा बाळांजवळ येऊ देणार नाही. साडेसाती असू दे, पनवती असू दे, तुम्हाला झळसुद्धा बसणार नाही असा हा उपाय आहे. कावळा म्हणजे शनी महाराजांचं वाहन आहे. आठवणीने दाराबाहेर ताजी चपातीला थोडंसं तेल लावून आपल्या घराच्या छतावर ठेवली तुम्ही ताजी चपाती तरीही चालेल. दाराबाहेर आपल्याला एक चपाती आठवणीने कावळ्याला ठेवायची आहे घास म्हणून आणि एक चपाती कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आता काळ्या रंगाचा कुत्रा नाही मिळाला तर इतर कुत्र्याला खाऊ घातली तरीही चालेल. साडेसातीचा त्रास किंवा काही ग्रहमान दोष असतील, राहूचा दोष असेल तर हा उपाय या दिवशी नक्की करा. चुकवू नका, हा उपाय अवश्य करायचा आहे. आता या दिवशी चुकूनसुद्धा शनी जयंतीला या गोष्टी करू नका. या दिवशी मांसाहार करू नका. अर्थातच गुरुवार देखील आहे. या दिवशी अमावस्येला मांसाहार कधीच करू नका, कुठल्याच अमावस्येला करू नका. त्याचबरोबर कुणाला अपशब्द करू नये, शिव्या शाप अजिबात करू नका. आपल्या घरात बसून तर अशा गोष्टी अजिबात करू नये, ते आपल्यालाच लागतात. कुणाचा अपमान करू नका. उडदाचे पदार्थ या दिवशी घरात बनवू नका आणि खाऊसुद्धा नका. या दिवशी कावळा घरावर दारात आल्यास घासभर अन्न देऊनच त्याला पाठवायचं आहे, असंच त्याला हाकलून देऊ नका. या दिवशी कुत्र्यांना, कावळ्याला, गाईला अजिबात इजा होणार नाही याची काळजी घ्या. गाईची सेवा करा. या दिवशी काळे उडदाचे, काळ्या तिळीचे दान करा, काळ्या कपड्यांचे, वस्तूंचे दान करा. त्याचबरोबर तेलाचे दान, एखाद्या गरीबाला तुम्ही तेलाचे दान केले अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभ ठरणार आहे. आपल्या घरात शनी महात्म्य, शनी चालिसा अवश्य ऐकायचे आहे किंवा वाचायचं आहे. शनिदेवांचा मंत्र जप एक माळ तरी करायचा किंवा ऐका तरी या दिवशी.
तुम्ही यूट्यूबवर लावून दिला तरीही चालेल. शनिदेवांच्या मंदिरात जावे पुरुष मंडळींनी. मंदिरात जाताना महिलांनी बाहेरून पाय पडले तरीही चालेल. पुरुषांनी आतमध्ये जाऊन शनी महाराजांच्या चरणाचे दर्शन घ्यायचे आहे. डोळ्यात डोळे घालून बघू नका. शनिदेवांना तेल चढवा. रुईची माळ, काळे उडदाचे 21 दाणे शनी महाराजांना अर्पण करायचे आहे. थोडीशी काळी तीळ चढवा. मंदिराबाहेर एक नारळ अवश्य फोडा. त्यातला अर्धा नारळ देवांजवळ ठेवून अर्धा प्रसाद म्हणून घरी आणा आणि घरातल्याच व्यक्तींना खायचा आहे, इतरांना तो प्रसाद वाटू नका. मंदिरात जाऊन 11-21 कणकेचे दिवे अवश्य महिलांनी लावायचा आहे. या दिवशी घरी किंवा मंदिरात हनुमान चालिसा एक वेळा तरी पठण करा. मारुती स्तोत्र वाचायचं आहे. लहान मुलांना सुद्धा वाचायला लावा. शनी महाराज न्यायाचे देवता आहे, शिस्तप्रिय देवता आहे. कर्म चांगले ठेवा, फळही चांगले मिळणार. कर्म जर वाईट तर फळसुद्धा वाईट. म्हणून कर्मांवर लक्ष द्यायचं आहे आपल्याला. बाकी सगळं काही छानच होणार आहे. उद्या शनी जयंतीच्या तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. कमेंट बॉक्समध्ये शनी महाराज की जय अवश्य लिहा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.